काल सोलापूर आणि औरंगाबाद या राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी आहेत. यातील जखमींना उपचारासाठी बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. बीडपासून जवळ असलेल्या पाली येथे हा भीषण अपघात झाला. भरधाव आल्टो कारने ट्रकला धडक दिली. कार आणि ट्रकच्या धडकेत हा अपघात झाला. अपघातात आल्टो कारमधील तिघांचा मृत्यू झाला असून मृतांमध्ये एक महिलेचा समावेश आहे. अपघातातील मृत महिलेचे लग्न ठरलेले होते. त्याच त्यावेळी गावाकडे येत असताना हा अपघात झाला. सकाळी दहा ते साडेदहा दरम्यान हा अपघात झाला. अपघाताप्रकरणी कोणालाही अद्याप अटक करण्यात आली नसून पोलीस अधिक तपास करत आहे. दरम्यान पिंपळगाव बसवंत येथे मुंबई आग्रा महामार्गावर अपघात झाला आहे. या दोन अक्षरशः हा अपघात झाला आहे. या अपघातात तीन जण ठार झाले असून पंचवीस जण पंचवीसहून अधिक जण जखमी झाले आहेत.